नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ला या ऐतिहासिक ठेव्याला जागतिक मानांकन. दापोली तालुक्यातील हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ला युनेस्कोच्या मानांकन यादीत स्थान मिळवल्याने आनंद व्यक्त होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा किल्ला इतिहासाची साक्ष देतो. या किल्ल्याबद्दल माहिती सांगताना अनेक ऐतिहासिक लढाया या किल्ल्याने अनुभवल्या आहेत. हर्णे हे प्राचीन काळीही मोठे बंदर प्रसिद्ध होते. या बंदराच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या राजवटीत येथे दुर्ग चौकडी बांधण्यात आली. यापैकी समुद्रातील बेटावर बांधण्यात आलेला सुवर्णदुर्ग मुख्य किल्ला व त्याचे रक्षण करण्यासाठी बांधण्यात आलेले हे उपकिल्ले कनकदुर्ग, गोवा किल्ला व फत्तेगड किल्ले हे आहेत. गडावरील पाहण्याची ठिकाणे. किल्ल्याचा मुख्य दरवाजा गोमुखी पद्धतीचा आहे. हा दरवाजा जरी उत्तराभिमुख असला तरी तो पूर्वेकडील बाजूस आहे. दरवाजासमोर वाळूची पुळण व त्यात पडलेल्या तोफा आहेत. दरवाजाला अधिक संरक्षण देण्यासाठी केलेल्या बांधकामाचे अवशेषही दरवाजाच्या अलीकडे आहेत. मुख्य दरवाजाच्या उजव्या तटावर मारुतीची मूर्ती आहे. किल्ल्याच्या पायरीवर कासव कोरलेले आहे. गडाला 15 बुरुज असून गडाची तटबंदी बऱ्यापैकी शाबूत आहे. किल्ल्यावर विहीर व पावसाचे पाणी साठवणारा तलाव आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर डाव्या बाजूच्या तटावर विहीर आहे. तेथून पुढे आल्यावर वाड्याचे अवशेष व दोन कोठारे लागतात. किल्ल्याच्या अरुंद नैऋत्य टोकावरील बुरुजावरून हरणेच्या किनाऱ्यावरील कनकदुर्ग, फतेगड व गोवा किल्ला हे किल्ले दिसतात. गडाच्या पश्चिमेस चोर दरवाजा व जवळच तटाला लागून पावसाचे पाणी साठवण्याचा तलाव आहे. किल्ल्याच्या वायव्य टोकावर पाण्याचं टाक, दारूचे कोठार व उद्ध्वस्त वास्तू आहे. किल्ल्याच्या सभोवार असणारा खडक समुद्राच्या पातळीत तासून सपाट केलेला आहे व मधल्या उंचवट्यावर किल्ला बांधला आहे. मुंबईहून दापोली मार्गे 15 किलोमीटरवरील हरणेला जाता येते. हर्णे किनाऱ्यावरून किल्ल्यावर जाण्यासाठी होड्या मिळतात. गडावर भोजनाची, स्वच्छ पाण्याची व निवासाची कोणतीही व्यवस्था नसून ही व्यवस्था हर्णे गावात आहे. एका दिवसात सुवर्णदुर्ग, गोवा किल्ला, कनकदुर्ग व फत्तेगड एका दिवसात पाहता येते. हर्णे येथे पारंपरिक वेशभूषेत रॅली काढून आनंदोत्सव साजरा. दरम्यान दापोली तालुक्यातील हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ल्याचा समावेशही युनेस्कोचे जागतिक मानांकनाच्या यादीत झाल्याने परिसरात अगदी आनंद व्यक्त करण्यात आला. तहसीलदार अर्चना बोंबे, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या उपस्थितीत हर्णे येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, विद्यार्थी, महिला यांचा उत्स्फूर्त सहभाग असलेली पारंपरिक वेशभूषा परिधान करून मोठी रॅली गाव परिसरातून शनिवारी सकाळी काढण्यात आली. या ऐतिहासिक वारसा स्थळाची नोंद आंतरराष्ट्रीय स्तरावर घेण्यात आल्याने गावातील नागरिकांकडून समाधान व्यक्त होत असून आता शासनाने भुईकोट किल्ला व पाण्याची सुवर्णदुर्ग किल्ला जोडण्यासाठी मंजूर केलेल्या रोपवेच्या कामाला गती द्यावी, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. भुईकोट किल्ला ते सुवर्णदुर्ग किल्ला या रोपवे प्रकल्पाला शासनाकडून यापूर्वीही मंजुरी देण्यात आली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, दापोली.